दैवत आई तुळजा भवानी, राजमाता जिजाऊ, हिंदू सूर्य राष्ट्रवीर महाराणा प्रतापसिंह, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. जाणता राजा, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर सिसोदिया कुलभूषण श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आपण वर्षभरामध्ये अनेक थोर पुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करत असतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपण त्या साजऱ्या करत आहोत. त्याचप्रमाणे शिवजयंती देखील आपण गेल्या अनेक वर्षांपासून साजरी करत आहोत. शिवजयंती आपण नेमकी का आणि कशासाठी साजरी करतो? कित्येक वर्ष शिवजयंती साजरी करून आपल्याला नेमकं काय मिळालं? आपल्यामध्ये काय बदल झाला हे आपण सांगू शकतो का? नाही. त्यामुळेच मी आज तुम्हाला सांगणार आहे माझ्या राजाची जयंती नेमकी का साजरी करायची. शिवजयंती साजरी करण्याचा पहिला उद्देश आहे, प्रस्थापित लेखकांनी आपल्या शब्द सामर्थ्य आणि रंजकतेच्या बळावर शिवाजी महाराजांचं चरित्र एका वेगळ्याच वळणावर नेऊन ठेवलंय. केवळ अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि शाहिस्ते खानाची बोटं छाटली एवढाच इतिहास सांगण्यासाठी आपण शिवजयंती साजरी करतो का? एवढा संकुचित इतिहास आहे का माझ्या राजाचा? शायर हूँ मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, शायर हूँ मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठ कर लाशों पर गजल कह नहीं सकता, मैं बैठ कर लाशों पर गजल कह नहीं सकता, इस जुर्म की मिले जो सजा, पर मैं जुर्म पर खामोश रह नहीं सकता, खामोश रह नहीं सकता. होय मित्रांनो, एका विशिष्ट धर्माच्या विरुद्ध शिवाजी महाराजांचं चरित्र मांडलं गेलं आणि त्या चरित्रातलं वास्तव जगासमोर यावं म्हणून शिवजयंती साजरी करायची. आपल्याला आपल्या जीवनामध्ये एखादं मोठं ध्येय साध्य करायचं असेल तर सध्याची वास्तविक परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी ती लक्षात घेऊन ध्येय साध्य करण्यासाठी वाटचाल करताना अनेक अडचणी येणार, पण त्या अडचणी दूर करून यश कसं मिळवायचं याचं उत्तर शोधण्यासाठी शिवजयंती साजरी करायची. अंठोनी मेंठोनी बांधला मुंडासा, फिरत असे म्हैसा जनामधी. अंठोनी मेंठोनी बांधला मुंडासा, फिरत असे म्हैसा जनामधी. हाती दीडपान वरती करी मान, नाही तो सन्मान भलियासी. श्वानाची अपरी हिंडे दारोदारी, पाहे परनारी पापदृष्टी. तुका म्हणे ऐसी थोर हानी झाली, करिता टवाळी जन्म गेला. अशा प्रकारे 400 वर्षांपूर्वी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वर्णन केलेला हा तरुण आजही आपल्याला आपल्या आजूबाजूला पाहावयास मिळतो. याच तरुणाईला लाखो रुपये फीस भरून परगावी शिक्षणासाठी पाठवणाऱ्या आपल्या शेतकरी बापाच्या कष्टाची आणि परिस्थितीची जाणीव राहावी म्हणून शिवजयंती साजरी करायची. आपल्या आई वडिलांनी पाहिलेलं स्वराज्य स्थापनेचं कठीण स्वप्न पूर्ण करण्यासाठी तहयात दिवस रात्र कष्ट करणारे माझे छत्रपती शिवराय कळावे म्हणून शिवजयंती साजरी करायची. वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेणारे माझे छत्रपती, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणारे माऊली आणि बुधभूषण लिहिणारे छत्रपती संभाजी महाराज या तरुणांना कळावे आणि या तरुणांच्या मनाला योग्य विचार आणि मनगटाला योग्य कृती करता यावी म्हणून शिवविचारांचा जागर करण्यासाठी शिवजयंती साजरी करायची. मित्रांनो, एक प्रसंग सांगतो. एकदा शहाजीराजे कर्नाटकातून महाराष्ट्रात परत येणार होते. खूप वर्षानंतर पिता पुत्राची भेट होणार होती. शिवाजी महाराजांनी आपल्या वडिलांच्या स्वागताची जय्यत तयारी केली. शहाजीराजे जवळ आल्याचे समजताच त्यांच्या स्वागतासाठी आपली सेना पाठवली. त्यांना वाजत गाजत आणलं. पिता पुत्राची भेट झाली. पुत्राच्या भेटीनंतर शहाजीराजे आपल्या पालखीत बसले आणि माझे छत्रपती शिवराय आपल्या वडिलांचे जोडे हातात घेऊन त्यांच्या पालखीबरोबर चालू लागले. स्वतः छत्रपती असताना आपल्या वडिलांचे जोडे हातात घेऊन चालणारे माझे छत्रपती शिवराय आजच्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये जगणाऱ्या आणि आपल्या बायकोच्या सांगण्यावरून आपल्या आई वडिलांना विभक्त वाऱ्यावर सोडणाऱ्या आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवणाऱ्यांना माझे छत्रपती शिवराय कळावे म्हणून शिवजयंती साजरी करायची. लोकांचीच मतं घेऊन त्यांच्याच मतदानावर निवडून आल्यानंतर साधा सरपंच, पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य किंवा आमदार खासदार झाल्यानंतर स्वतःला राजा समजून दुसऱ्या इतरांना नोकराप्रमाणे वागणूक देणाऱ्या राजकारण्यांना स्वतःच्या कष्टाने, बुद्धीने आणि चातुर्याने निर्माण केलेलं हे स्वराज्य माझं नसून तर रयतेचं आहे, मी तर फक्त स्वराज्याचा एक सेवक आहे असं म्हणणारे, मानणारे आणि तहहयात वर्तन करणारे माझे छत्रपती शिवराय कळावे म्हणून शिवजयंती साजरी करायची. मित्रांनो, वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि मग सुरू झाला प्रवास. वाटेत जो येईल त्याला सोबत घेतलं. जात बघितली नाही की धर्म बघितला नाही, बघितलं तर फक्त स्वराज्य निर्मितीचं स्वप्न. यापूर्वीच्या काळी शिवरायांचं चरित्र सांगून द्वेष पसरवणाऱ्यांनो, एकदा शिवरायांचे मुस्लिम मावळे कोण होते ते पहा तरी. सिद्धी हिलाल, सिद्धी वावा, सिद्धी इब्राहिम शिवरायांचा अंगरक्षक होता. होय, मुस्लिम शिवरायांचा अंगरक्षक होता. इब्राहिम खान शिवरायांचा वकील होता. मदारी मेहतर शिवरायांचा सेवक होता. काझी हैदर शिवरायांच्या तोफखान्याचा प्रमुख होता. तोफखान्याचा प्रमुख होता. शिवरायांचे नव्हे तर स्वराज्याचे सेवक होते, ज्यांनी आयुष्यभर स्वराज्याची सेवा केली. स्वतः शिवरायांनी कधी धर्मभेद केला नाही, पण त्यांचं नाव घेऊन धर्मभेद पसरवणाऱ्यांना माझा फक्त एकच सवाल, बांट दिया इस धरती को क्या चांद सितारों का होगा, बांट दिया इस धरती को क्या चांद सितारों का होगा, नदियों के कुछ नाम रखे क्या बहती धारों का होगा. शिव की गंगा भी पानी है और आबे जमजम भी पानी, मुल्ला भी पिए और पंडित भी पिए, पानी का मजहब क्या होगा.
इन फिरका परस्तों से पूछो, क्या सूरज अलग बनाओगे? इन फिरका परस्तों से पूछो, क्या सूरज अलग बनाओगे? एक हवा में सांस है सबकी, क्या हवा भी नहीं चलाओगे? नस्लों का करे जो बंटवारा, रहबर वो कौम का ढोंगी है. नस्लों का करे जो बंटवारा, रहबर वो कौम का ढोंगी है. क्या खुदा ने मंदिर तोड़ा था या राम ने मस्जिद तोड़ी?